तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
माझे नाव मुकुंद कारभारी कताडे, मुक्काम पोस्ट एरंडगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर.
बरं, आज तुमच्या ह्या ऊसाच्या क्षेत्रामध्ये आपण उभे आहोत.
हो.
तर तुम्ही धन्वंतरीचं हे RPS 76 granules, RPS 76 liquid आणि स्प्राउटरीच वापरलं आहे ह्या ऊसाला, बरोबर आहे?
हो.
तर हे जे धन्वंतरीचे प्रोडक्ट तुम्ही वापरले, वापरण्याच्या आधी तुमची ह्या ऊसाची काय कंडिशन होती?
फुटवे कमी होते.
फुटवे कमी होते.
हो.
अजून?
वाढ पण अशी नव्हती.
बर बर. तर सर्वप्रथम तुम्ही कशाचा वापर केला?
RPS 76 आणि स्प्राउटरीज याची फवारणी केली.
हां, RPS 76 आणि स्प्राउटरीची फवारणी केली. त्याच्यानंतर दाणेदार खत टाकलं.
दाणेदार.
हे आपली RPS 76 5 किलोची बॅग तुम्ही याच्यामध्ये वापरलं. बरं, रासायनिक खताचा वापर किती केला?
3 एकराला 3 गोण्या टाकल्या.
3 एकरला 3 गोण्या, म्हणजे नेहमीप्रमाणे टाकलं का कमी केलं?
कमी केलं.
कमी केलं. म्हणजे साधारण डोस किती कमी केला?
30% झाला पूर्ण.
30% झाला, म्हणजे जवळपास 70% तुम्ही कमी केला, आहे का नाही?
हो.
बरं, आता ही जी फुटव्यांची संख्या दिसते आपल्या प्रत्येक बेडापाशी जर आपण चेक केलं तर फुटव्यांची संख्या अतिशय चांगली आहे. किती फुटव्यांची संख्या वाढली असं तुम्हाला वाटतं साधारण?
पहिले 2-3च होते, आता 7-8-10 होते
म्हणजे पहिले 2-3 2-3 दिसायचे, आता त्या प्रत्येक ठिकाणी 7-8 7-8 फुटवे दिसत आहेत, आहे का नाही?
दिसतात.
म्हणजे धन्वंतरीचे हे प्रोडक्ट जेव्हा तुम्ही वापरतायत, वापरलेत, त्याच्याबद्दल तुमचं समाधान आहे?
हो.
इतर शेतकऱ्यांना तुमचा काय सल्ला राहील?
धन्वंतरीचे पूर्ण प्रॉडक्ट वापरायला पाहिजे.
वापरायला पाहिजे. बरं, आताच्या ह्या कंडिशनमध्ये पाहून तुम्हाला असं काय वाटतं की आपलं उत्पन्न वाढेल का?
100% वाढणार.
कारण फुटवे वाढले म्हणजे उत्पन्न वाढलं, हे का नाही?
हो.
हा नियमच आहे. बरं, ह्याच्या आधी पण तुम्ही धन्वंतरीचे प्रोडक्ट वापरलेत?
मागच्या वर्षापासून वापरतो आहे.
मागच्या वर्षापासून वापरतायत. तर कशा कशाला वापरलेत?
कांदा, गहू, ऊस.
कांदा, गहू, ऊस, ह्याला लसूण.
हो, लसूण.
बर, आणि रिझल्ट कसे मिळाले तुम्हाला?
अति चांगले.
अतिशय चांगले मिळालेत. बर, चालेल. ह्या प्रोडक्टची माहिती तुम्हाला कोणी सांगितली होती?
गिरी साहेब.
बर, संभाजीनगरवरून यांनी तुम्हाला ती माहिती सांगितली. बर, ठीक.
ओके, धन्यवाद.